नमस्कार, मी प्राजक्ता. तर 26 जानेवारीच्या आदल्या दिवशी आम्ही निघालो akkalkotला स्वामींच्या दर्शनाला आणि आता आम्ही आधीच पोचलो होतो आणि तुम्ही पाहू शकता प्लॅटफॉर्मवर इतकी गर्दी होती त्या दिवशी आणि आम्ही निघालो आहे. तर इथे माझी बहीण, आईवडील आहेत आणि तुम्ही पाहू शकता आता आमची ट्रेन येईल. सिद्धेश्वर एक्सप्रेसने आम्ही सोलापूरला पोहोचलो आणि सोलापूरला आल्या आल्या सोलापूर स्टेशनच्या बाहेरचा अमृततुल्य चहा म्हणजे अमृतच आहे, खूप सुंदर लागतो हा चहा. त्यानंतर हॉटेलवर जाऊन सर्व आवरून वगैरे आम्ही एका ठिकाणी गेलो नाश्त्याला. तर तिथून हा लुक होता, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असा हा व्ह्यू आहे. त्यानंतर आम्ही गेलो खंडोबा मंदिरात. akkalkot बस स्टँडच्या बाजूला हे मंदिर आहेत. असं म्हणतात की सर्वप्रथम akkalkotला आल्यानंतर तुम्ही खंडोबा मंदिराचं प्रथम दर्शन घ्यायचं, कारण स्वामींचं प्रथम आगमन akkalkotमध्ये इथेच झालं होतं आणि इथेच स्वामींनी पहिला जो चमत्कार आहे तो दाखवला होता. तर त्यानंतर आम्ही गेलो वटवृक्ष मंदिराकडे. बरीच गर्दी होती, तुम्ही पाहू शकता. इथे आम्ही लाईनमध्ये उभे होतो स्वामींच्या दर्शनासाठी आणि आता फायनली आपण गाभाऱ्यात प्रवेश करतोय, आपण आतमध्ये चाललोय आणि योगायोगाने आम्हाला पालखीचं सुद्धा दर्शन झालं. खूप प्रसन्न वाटलं पालखीचं दर्शन घेऊन. आणि हे बघू शकता तुम्ही, वटवृक्ष तुम्हाला दिसतोय आणि वटवृक्ष मंदिराचं दर्शन घेतलं स्वामींचं. हा आहे आजूबाजूचा परिसर. 26 जानेवारी होती त्या दिवशी. तुम्ही पाहू शकता किती भरपूर संख्येने भाविक स्वामींच्या दर्शनाला आले होते. आणि हे आहे खूप सारे रुद्राक्ष मिळून स्वामींचं तयार केलेलं चित्र, खूप सुंदर आहे. प्रसाद वगैरे घेऊन आम्ही तिथून निघालो महाप्रसाद घ्यायला. तर इथे आहे ही मोठी लाईन महाप्रसादाची आणि हा तुम्ही महाप्रसाद पाहू शकता. भात आहे, दोडका आणि बटाट्याची खूप छान भाजी होती, चपाती होती, आमटी होती आणि केशरी शिरा. तर इथे महाप्रसादाचा लाभ घेतल्यानंतर आम्ही निघालो समाधी मंदिरात. इथे आम्ही पोहोचलो आहोत म्हणजे समाधी मंदिरात, तुम्ही पाहू शकता. चोळप्पा महाराजांचा हा फोटो आहे, स्वामींचे परमभक्त. इथपर्यंत आला असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. आणि हा आहे स्वामींचा दर्शनाची ही रांग होती. आणि आता मी तुम्हाला स्वामींचं मुख दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहे, जसं मला दिसेल तसं. श्री स्वामी समर्थ.
चॅनलवर नवीन असाल तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना नक्की शेअर करा. समाधी मंदिरात आल्यानंतर मागे असणाऱ्या चोळप्पा महाराजांचा वाडा याला नक्कीच भेट द्यायची असते. त्याला भेट देऊन झाल्यानंतर पूर्ण akkalkot वारी तुमची पूर्ण होते असं स्वामींनी स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळे चोळप्पा वाड्याचं दर्शन घेणं खूप महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.